भारतामध्ये गुंतवणुकीसाठी स्थावर मालमत्तेत इन्व्हेस्ट करणाऱ्यांची संख्या फारच अधिक आहे. अनेक जण जमीन, घर, फ्लॅट, प्लॉट, दुकान अशा स्थावर मालमत्तेमध्ये गुंतवणूक करत असून यातून त्यांना चांगला लाभ सुद्धा मिळतोय. कारण की रिअल इस्टेट क्षेत्रात गेल्या काही वर्षांपासून सातत्याने वाढ पाहायला मिळते. दुसरीकडे काही लोकांमध्ये त्यांच्याकडे असणारी स्थावर मालमत्ता भाड्याने देऊन त्यांची फिक्स इन्कम सुद्धा कमवत आहेत. म्हणजे यात गुंतवणूकदार पैसा गुंतवून डबल फायदा मिळवतात. खरे तर स्थावर मालमत्ता चोरीला जाऊ शकत नाही. यामुळे सोने चांदीमध्ये गुंतवणूक करण्याऐवजी स्थावर मालमत्ता यामध्ये गुंतवणूक करावी असा सल्ला जाणकार नेहमी देतात. पण जमीन, घर, फ्लॅट, प्लॉट, दुकान जर तुम्ही भाड्याने देत असाल तर तुमची एक चूक तुमच्याकडून सर्व काही काढून घेऊ शकते. तुम्ही एका झटक्यात तुमच्याकडे असणारी करोडो रुपयांची संपत्ती गमावू शकता. तुमच्या स्थावर मालमत्तेवर कोणी दुसऱ्या व्यक्तीने कायमचा जम बसवला किंवा तुमच्या मालमत्तेवर कब्जा करण्याचा प्रयत्न केला तर तुमची मोठी दमछाक होऊ शकते. मंडळी, अनेकांना आपली मालमत्ता भाडेतत्वावर देताना भाडे करार करावा लागतो या साध्या गोष्टीची माहिती नसते. म्हणूनच आज आपण घर किंवा इतर स्थावर मालमत्ता भाडेतत्वावर दिली असेल तर काय काळजी घ्यायला हवी, भाडेकरी कधी आणि कसा प्रॉपर्टीचा मालक होऊ शकतो, भाडेकरू घराचा मालक होऊ नये यासाठी काय करायला हवं, याच मुद्द्यांची सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहत आहात Arth Marathi हे आमचं नवं यूट्यूब चॅनल. आमचं काम आहे तुम्हाला आर्थिक साक्षर करण्याचं. मंडळी, भारतात प्रतिकूल ताबा कायदा लागू आहे. या अंतर्गत जर एखाद्या मालमत्तेवर एखादा व्यक्ती सलग बारा वर्षापासून राहत असेल तर त्याला त्या जागेवर दावा ठोकता येतो. समजा तुमच्या मालमत्तेवर भाडेकरू तब्बल बारा वर्षांपासून स्वतःचा हक्क सांगत असेल तर न्यायालय सुद्धा त्याची बाजू घेण्यास सक्षम राहते. त्यामुळे घरमालकांनो, तुम्हाला सावध राहून घर भाड्याने देण्यापूर्वी योग्य ती खबरदारी घ्यावी लागेल. जो व्यक्ती बारा वर्षांपासून एकाच मालमत्तेवर स्थिर झाला असेल तो अगदी भाडेकरू जरी असला तरीही बारा वर्षानंतर तो घरमालकाच्या घरावर स्वतःचा हक्क बजावू शकतो. एवढंच नाही तर प्रतिकूल ताब्याअंतर्गत तो दुसऱ्याच्या मालमत्तेला स्वतःची मालमत्ता बनवून इतर व्यक्तीला विकू सुद्धा शकतो. आत्तापर्यंत एका छोट्याशा चुकीमुळे आणि निष्काळजीपणामुळे अनेकांच्या हातातून घर, जमिनी आणि भाड्याने दिलेली दुकाने बळकावली गेली आहेत. अशा अनेक बातम्या सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. आपल्या राज्यात सुद्धा अशी काही प्रकरणे समोर आली आहेत. प्रतिकूल ताबा कायदा हा केवळ वैयक्तिक मालमत्तेलाच लागू होतो. सरकारी मालमत्तेशी या कायद्याचा काहीही संबंध नाही. दरम्यान आता आपण या मालमत्ता भाड्याने देताना काय काळजी घ्यायला हवी याबाबत माहिती पाहूयात. तज्ज्ञांनी सांगितल्याप्रमाणे अलीकडे फसवणुकीच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत.
म्हणूनच प्रत्येक घर मालकाने त्याची जमीन, घर किंवा एखादं दुकान भाड्याने देण्याआधी रीतसर भाडे करार करून घ्यावा. भाडे करारात अकरा महिन्यांचे कॉन्ट्रॅक्ट केलेले असते, म्हणून अकरा महिने पूर्ण झाले की त्याच्यानंतर तो भाडे करार रिन्यू करून घ्या. तुमचा हाच पुरावा तुम्ही तुमची मालमत्ता भाड्याने दिली आहे हे वेळोवेळी दाखवेल. त्याचबरोबर भाडे करारात घरासंबंधी इतरही माहिती नमूद करा. भाडे करार हा केव्हाही अकरा महिन्यांचाच केला जातो, त्यामुळे रिन्यू करायला विसरू नका. हाच सरकार दरबारी असणारा तुमच्या मालमत्तेचा रेकॉर्ड तुम्ही तुमची मालमत्ता भाड्याने दिली आहे हे दर्शवत राहील. मंडळी, तुम्ही एखाद्या भाडेकरूने त्याच्या मालकाची मालमत्ता ताब्यात घेतल्याचे प्रकरण पाहिलंय का? तुम्ही असे एखादं प्रकरण पाहिलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आणखी एका अशाच माहितीपूर्ण विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.